वाघोली या ठिकाणी शांताराम कटके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कीर्तन सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिल्याचे पाहायला मिळत आहे. तर शांताराम कटके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत आधार कार्ड कॅम्प ठेवण्यात आला होता. यामध्ये आधार अपडेट, नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्ड दुरुस्ती आदींसह पोस्टाच्या योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली. तर याच निमित्ताने रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी 200हून अधिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला होता. तर शांताराम कटके मित्र परिवाराच्या वतीने अनाथ आश्रमातील मुलांना अन्नदान देखील करण्यात आले.
तो पाण्यात राहून पाण्या वेगळा असतो, चिखलात राहून चिखला वेगळा असतो. म्हणजे ज्या गर्तेत आपण जन्माला आलो 84 लक्ष योनीच्या माध्यमातून प्रपंच राहते, पण प्रपंच करायचा नाही. ज्या भगवंताच्या सेवेसाठी आपल्याला भगवंताने जन्माला घातले, हा देह पंचमहाभूताचा जरी असला तरी त्याची ठेवण किंवा त्याचं शेवटचा दिवस किंवा त्याचं शेवटचं स्थान कुठे आहे तर त्या अधिष्ठानामध्ये आहे. हे भगवंताचा प्रयत्न आहे. तो प्रयास का भगवंताचं उद्दिष्ट त्याला साधायचे, पण भगवंताचं उद्दिष्ट साधायला फक्त संत प्रवृत्ती करू शकते, आपली प्रपंच रचना केली पाहिजे. परंतु तुकोबारायांनी त्या सांगितले, पहा न्याय कमळे दिवसा शेष न करी जीवनाचा, शोष न करी जीवनाचा, आणि तुका म्हणे त्याच परी सुखी असावे. आणि म्हणून अशांना भगवंत मिळाला. मला वाटतंय त्या तुकोबारायांच्या भगवत भगवत किंवा संत महात्माच्या.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Wagholi, Pune.